वाडा तालुक्यातील वैतरणा नदी प्रवाहात तीळसे येथे असणाऱ्या महाशीर या माशांची प्रजाती अतिशय दुर्मिळ आहे. मागील काही वर्षापासून दररोज शेकडो पर्यटक देवमासे बघायला हजेरी लावतात. श्रद्धा म्हणून या माशांना खायला अनेक पाकिटबंद खाद्यपदार्थ घालतात. बटर, लाह्या, चपाती, खिचडी, पोहे यांसारखे अन्नपदार्थ या मासे असणाऱ्या कुंडात टाकतात. अनेकदा हे पदार्थ पाण्यात तसेच साठून कुजतात. माशांच्या अन्न खाण्याच्या सवयी माणसांच्या अशा वागण्याने बदलत असून त्यांच्या जीविताला याचा नक्की धोका आहे. खरं तर कोणताही सजीव त्याच्या परिसंस्थेत आपली अन्नसाखळी टिकवून असतो. माणसांच्या अतिरेकी हस्तक्षेपामुळे अनेक सजीव नष्टप्राय झाले आहेत, काही नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. जंगलातील वाघांचं महत्त्व जितकं आहे तितकंच महत्त्व या माशांना गोड्या पाण्यातील परिसंस्थेत आहे. तीळसे येथील देवमासेही नष्टप्राय होतील की काय अशा अवस्थेमध्ये आहेत. या माशांच्या रक्षणासाठी परिसरातील पहिली ते सातवीपर्यंतची पंचवीस मुलं पुढाकार घेऊन स्वच्छतेचं काम करतात. मुलांसोबत काही पालकही यात सहभागी होऊन मुलांना प्रोत्साहन देतात. आजवर परिसरातील लोकांनी याचं जतन देवाचे मासे देवमासे म्हणून केले आहे. नव्या पिढीने आता माशांना वाचवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. मागील वर्षीपासून मुलांनी महाशीर माशांच्या संरक्षणासाठी सातत्याने सूत्रबद्ध कार्यक्रम राबवले आहेत. दर शुक्रवारी तीळसे परिसरात जमून मुलं मासे कुंड परिसर स्वच्छ करतात. माशांच्या अधिवासाचा शास्त्रीय अभ्यास करावा म्हणून तिथे असलेल्या जैविक विविधतेच्या नोंदी घेतात. फेसबुकवर पालकांच्या मदतीने महाशीर मित्र तीळसे या नावाने पेज चालवले जात आहे. क्वेस्ट या संस्थेतील कार्यकर्त्यांनी चालवलेल्या मासे वाचवा अभियानात सहभागी होत आहेत. महाशिवरात्रीनिमित्त भरणाऱ्या यात्रेत मुलांनी महाशीर माशांच्या माहितीचा स्टॉल लावला होता. तसेच यात्रेत पथनाट्य सादर करून जनजागृतीची मोहीम राबवली होती. आपण सुज्ञपणे या परिसरात स्वच्छता ठेवली पाहिजे. माशांना अन्नपदार्थ खायला घालू नये, अन्यथा गोडा पाण्यातील ह्या रुबाबदार सजीवाला येत्या काळात चित्रात बघायची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही. येत्या शिवरात्रीच्या यात्रेत मासेकुंड परिसरात स्वच्छता राखावी असे आवाहन मुले भाविकांना करत आहेत. या शुक्रवारी मुलांसोबत तीळसे नदीपात्र ज्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये आहे त्या ग्रामपंचायतीतील विद्यमान सरपंच सौ मनाली बुंदे व उपसरपंच बाळाराम मोरे यांच्यासोबत माजी उपसरपंच योगेश पाटील तसेच ग्रामपंचायत कापरे बिलगरचे माजी सरपंच अशोक रावते यांनी सहभाग घेत मुलांचा उत्साह वाढवला. त्याबरोबर ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वच्छतेचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी निश्चितपणे पाऊल उचलू असे त्यांनी सांगितले.
We need to wake up. We need to wise up. We need to open our eyes and do it now, now, now. We need to build a better future. And we need to start right now. We are on a planet that has a problem. We got to solve and get involved and do it now, now, now. We need to build a better future. And we need To start right now. Make it greener, make it greener, make it greener, make it greener, make it last, make it fast and do it now, now, now. We need to build a better future and we need to start right now. No point in waiting or hesitating. We must get wise, take no more and do it now, now, now. We need to build a better future and we need to start right now. And we need to start right now.
आता घे तुम्ही लोकांनी घेतलेला आहे कार्यक्रम, तर हा नियमित हे जर केला तर त्याच्यामध्ये काय होईल, अवेअरनेस निर्माण होईल आणि त्या पुढे हे ते प्रमाण आहे प्रदूषणाचं ते कमी होईल. बस, धन्यवाद.